I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध महासभेचे धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
महाराष्ट्र राज्यातील धाराशिव येथे वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने राज्यव्यापी बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची हाक देण्यात आली होती. बोधगया येथील महाबोधी महाविहार सन एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा रद्द करून महाबोधी महाविद्यालयाचे व्यवस्थापन बौद्धांच्या हाती द्यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या नेतृत्वाखाली धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांकडे देण्यात यावे या मागणीसाठी मागील काही दिवसांपासून बौद्ध भिक्खू व बौद्ध समाज बांधवांकडून बोधगया येथे आंदोलन सुरू केले आहे. देशभरातील मंदिर, मस्जिद, गुरुद्वारे, चर्चे यांचे व्यवस्थापन व देखभाल त्या त्या धर्माकडे आहे, परंतु महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झालेल्या बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन मात्र अन्य धार्मियांकडे आहे. त्यामुळे सन एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा रद्द करून बुद्धगया महाबोधी महाविहाराचा ताबा बौद्धांकडे देण्यात यावा यासाठी वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या नेतृत्वाखाली धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रॅलीद्वारे येऊन निदर्शने करण्यात आली. प्रथम याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करत पुष्पहार अर्पण करून घोषणा देण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून शांततेमध्ये रॅली सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या रॅलीद्वारे शांततेमध्ये येऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
केंद्र सरकारचं, केंद्र सरकारचं, बिहार सरकारचं, बिहार सरकारचं. मंदिर प्रवेश के लिए आंदोलन किया था, आज उसी तरह से अपने खुद का जो महाबौद्ध विहार है, जिस तरह से मुस्लिम हो, हिंदू हो, सिख हो, उसके साथ साथ ईसाई, क्रिश्चियन, इनके मंदिरों में उन्हीं के समाज के लोग वहाँ पे सेवा करते हैं. और जो बौद्ध विहार है बिहार के अंदर का, आज वहाँ पर जिस तरह से एक ब्राह्मण समाज के लोगों ने कब्जा किया हुआ है, उसको हटाकर आज वहाँ पे बौद्ध समाज के उसी महाबौद्ध विहार को बौद्ध समाज के हाथ में देकर सरकार ने आज इस माह रमज़ान में ये फैसला लेकर बौद्ध समाज को न्याय देना चाहिए. अगर जल्दी से जल्द अगर इन्होंने बौद्ध विहार वहाँ से मुक्त करा के बौद्धों के हाथ में नहीं दिया तो इससे बहुत बड़ा आंदोलन मुस्लिम समाज भी बौद्धों के साथ में शामिल रहकर बहुत बड़ा आंदोलन करेगा.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.